Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Sangli police दलातील लुसी श्वान. सांगली जिल्हा पोलीस दलातील अंमली पदार्थ शोधक पोलीस श्वान लुसी हिचा किडनीवर हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू. सांगली जिल्हा पोलीस दलात जर्मन शेफर्ड जातीचे लुसी नावाचे अंमली पदार्थ शोधक पोलीस श्वान जन्मदिनांक दोन सात दोन हजार सतरा मे दोन हजार अठरापासून कार्यरत होते. सदर श्वानाने दिनांक सोळा अकरा दोन हजार सतरा ते दिनांक सोळा सव्वीस पाच दोन हजार अठरा दरम्यान श्वान प्रशिक्षण केंद्र अलवा, राज्य राजस्थान येथे सहा महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण केले होते. सदर श्वानासाठी पोलीस हेड कॉन्स्टेबल तोफिक सय्यद व पोलीस हेड कॉन्स्टेबल विनोद थोरात हे हस्तक डॉग हँडलर म्हणून कार्यरत होते. लुसी श्वानाने प्रशिक्षण पूर्ण केल्यापासून दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस अखेर जिल्हा पोलीस दलात अंमली पदार्थ श्वान म्हणून सेवा बजावली आहे. लुसी श्वानाने तिच्या सेवा काळात सन दोन हजार वीसमध्ये इस्लामपूर पोलीस ठाण्यात दाखल अंमली औषधे द्रव व गणप्रभावी पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीप्रमाणे दाखल गुन्ह्याची छापा कामी केले असता तेरा तेरा लाख एकोणसत्तर हजार तीनशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल गांजा आरोपीची घराची तपासणी केली असता सदर अंमली पदार्थ शोधून काढणे कामी मोलाचे सहकार्य झाले होते. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये सांगली जिल्ह्यातील आंतरराष्ट्रीय सीमा भागातील तपासणी नाके येथे अचानक भेटी देऊन अनेक वाहनातून अंमली पदार्थाची तस्करी होते किंवा कसे याबाबत लुसी श्वानाकडून तपासणी करणे कामी मोलाचे सहकार्य लाभले होते. तसेच कोल्हापूर परिक्षेत्रीय कर्तव्य मेळावा ड्युटी मीटमध्ये पोलीस श्वान लुसी हिने अंमली पदार्थ शोधणे या प्रकारामध्ये उल्लेखनीय कामगिरी केली आहे. श्वान लुसीने सात वर्षे दोन महिन्याचे सेवा कालावधीत सांगली जिल्हा पोलीस दलाकरता वरीलप्रमाणे बहुमूल्य कार्य बजावत असताना लुसी श्वानाने अचानक जेवण करणे बंद केल्याने तिला उपचाराकामी पशुवैद्यकीय द सांगली दवाखाना मिरज या ठिकाणी दाखल केले. औषधोपचार सुरू असताना ती मयत झाली. डॉक्टरांनी लुसी श्वानाची पोस्टमॉर्टम करून तीच किडनी खराब झाली असून हृदयाच्या विकारामुळे मृत्यू झाला असल्याचे सांगितले. श्वान लुसी हिचा पोलीस मुख्यालय सांगली येथे शासकीय इतमामात शोक सलामी देऊन अंत्यसंस्कार करण्यात आला असून श्वान लुसी ही अंतिम निरोप देताना श्वान पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना अश्रू अनावर झाले होते. लुसी हीच अंतिम निरोप देताना माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांच्यासह पोलीस उपाधीक्षक गृह अरविंद बोडके, सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली बाळासाहेब अलदर, राखीव पोलीस निरीक्षक पोलीस मुख्यालय सांगली, श्वान पथकाचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक निवारा मोरे निवास मोरे, पोलीस मुख्यालय सांगली व श्वान पथकातील अधिकारी तसेच अंमलदार यांनी उपस्थित राहून आदरांजली वाहिली आहे.